नमस्कार. अखंड विश्वाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे स्वप्न जिच्या कुशीत जन्मास आले ते मासाहेब जिजाऊ आणि हे स्वप्न सत्यात उतरवणारे स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे वारसदार छत्रपती शंभूराजा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवजयंतीचे जनक क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या उद्धारकर्त्या आज ज्यांची जयंती आहे त्या सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगेबाबा, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे संत नामदेव, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासे अंकुशाचा मार असे म्हणणारे जगत गुरु संत तुकाराम महाराज आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते आणि आजचे भाषण सुरू करते. महान राजा, मनातला राजा. तर राजा कोणाला म्हणायचं? जो माणसाला माणसासारखा वागवतो तो म्हणजे राजा. आपल्या पूर्ण देशाची अशी सिस्टीम होती की आपल्या भारतामध्ये बहुमजली सिस्टीम होती. म्हणजे वर जो जन्मला तो श्रेष्ठ आणि खाली जो जन्मला कनिष्ठ, म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था होती. वरचा कितीही श्रेष्ठ असला आणि त्यांनी कितीही काही म्हणजे धिंगाणा घातला तरी तो नेहमी श्रेष्ठच राहायचा. परंतु खालच्या मजल्यावर जो राहायचा तो कितीही श्रेष्ठ असला तरी त्याला कनिष्ठच समजून नष्ट करायची. अशी जाती व्यवस्था, विषमता आपल्या देशामध्ये होती. आणि ही विषमता तोडायला एक राजा 1891 साली त्यांनी जन्म घेतला महू या गावामध्ये. महू हा गाव नाही आहे, आज तुम्ही तिथे जाऊन बघाल तर ते एक शहर आहे. म्हणजे कोणाला असं वाटेल मध्य प्रदेशातलं महू हे अगदी छोटं गाव आहे, पण मी स्वतः तिथे भेट दिलेली आहे. महू म्हणजे military of headquarters of war, म्हणजे हे त्याचं लॉंग फॉर्म आहे महू गावाचं, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 1891 साली झाला. आणि जन्म झाल्यावर लहानपणापासून त्यांना जाती व्यवस्थेचे चटके सोसावे लागले की आपण त्या लहान भीमाला प्रश्न पडे, आपण असं गरीब का, आपण अस्पृश्य का, आपल्याला लोकांचा विटाळ होतो, आपल्याला पण त्यांच्यासारखेच दोन हात आहेत, दोन कानं आहेत, एक नाक आहे, दोन पाय आहे, रक्तसुद्धा आपलं लाल आहे, मग त्यांच्यात आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? परंतु लहानपणापासून बाबासाहेबांना शिक्षणाला मनाई, वर्गात बाहेर जाऊन त्यांना शिकावं लागत होतं. एकदा त्यांना एक गणित सरांनी शिकवायला लावलं फळ्यावरचं, आणि फळ्यावरचं गणित शिकवायला फक्त भीमरावांना येत होतं आणि ते उठून ते फळ्यावर गेले तेव्हा बाकीचे सर्व विद्यार्थी ओरडले, सर सर नको, यांना ते गणित सोडवायला सांगू नका. का? कारण त्याच्या मागे आमचे डबे आहेत आणि जर हे गणित सोडवायला तिथे फळ्यावर गेले तर स्पर्श होऊन आमच्या डब्यांना विटाळ होईल. आणि अशा तऱ्हेने लहानपणापासून जे मानसिक आघात झाला त्यांच्यावर की पाणी पिण्याचा, म्हणजे पाणी पिण्यास मनाई, म्हणजे जर एक त्यांच्यासाठी वेगळं सेपरेट असं भांडं होतं आणि ते भांडे शिपाई तो पाणी देत होता. आणि जर एखाद दिवशी तो शिपाई आला नाही तर दिवसभर त्यांना आणि त्यांच्या भावांना बिना पाण्याने राहावं लागत होतं शाळेमध्ये. म्हणजे एवढ्या आघात जेव्हा परिस्थिती म्हणतात ना, परिस्थिती माणसामधली क्षमता जाणवते. जर तुमची परिस्थिती अतिशय दारिद्र्याची असेल किंवा हालाकीची असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यातून उठून पेटून उठता. आज आपल्या मुलांची परिस्थिती तशी नाही, आपल्या मुलांची परिस्थिती चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये ती आग नाही आहे. परंतु <clears throat> बाबासाहेबांना प्रत्येक वेळेस जागोजागी ज्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या तेव्हापासून राजा कसा घडतो हे बाबासाहेबांनी सांगितलं. एका रंकाचा राव कसा होतो, एका गरिबाचा राजा कसा होतो हे बाबासाहेबांकडून शिकायला पाहिजे. काहीच नव्हतं घरामध्ये, दोन वेळचं खायला सुद्धा नव्हतं, परंतु त्यांच्या वडिलांनी सांगितलं की भीमराव, मी उपाशी राहिला तरी चालेल, परंतु तू जेव्हा तुझ्या ज्ञानाची भूक भागवशील तेव्हाच माझं खरं पोट भरेल, तू माझ्या जेवणाची किंवा याची व्यवस्था करू नको. आणि अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकर शिकत राहिले, शिकत राहिले, शिकत राहिले. कारण त्यांना माहीत होतं, त्यांनी एखादं पुस्तक हातात घेतलं तर कितव्या पानावर कितव्या ओळीवर काय लिहिलेलं आहे हे त्यांना तुम्ही 5 वर्षानंतर सुद्धा विचारा. त्यांची बुद्धी एवढी तल्लख होती की त्यांनी ते पूर्ण आपल्या कम्प्युटरसारखं आपल्या डोक्यामध्ये रिमाइंड करून ठेवलेलं होतं. आणि अशा तऱ्हेने बाबासाहेबांनी एक संदेश दिला की तुम्ही जर पुस्तक वाचेल तर तुमचं मस्तक जागेवर राहील आणि जे जागरूक मस्तक असते ते कोणाचाही हस्तक होत नाही आणि लाचारीने कोणासमोर नतमस्तक होत नाही, हे बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलं. आणि अशा तऱ्हेने बाबासाहेबांनी या सर्व सामाजिक विषमतेला तोंड देत, लढा देत संविधान भारताचे लिहिले. ते इंग्लंडमध्ये जाऊन त्यांनी कोलंबियामध्ये PhD केली, बॅरिस्टर ऑफ लॉ, बॅरिस्टर झाले ते, त्यांनी लॉ केलं आणि त्यांनी भारताचं पहिलं संविधान लिहिलं. आज संविधानकर्ते म्हणून भारताची बाबासाहेबांची ओळख आहे आणि देशाचे पहिले कायदा मंत्री म्हणून बाबासाहेब झाले. तर आणि तेही लक्षात ठेवा की जर बाबासाहेब शूद्र जातीचे नसते तर ते आज भारताचे पहिले पंतप्रधान असते, ते जर वरच्या जातीचे असते तर भारताचे पंतप्रधान असते. आणि या माणसाने काय दिलं नाही देशाला? ते एक जलतज्ञ होते, ते अर्थतज्ञ होते, ते नीतितज्ञ होते, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केले, ते कामगारांचे नेते होते. असा एकही नाही की जिथे बाबासाहेबांनी स्पर्श केला नाही. गरिबांपासून श्रीमंतापर्यंत त्यांनी माणसाला माणुसकीने राहायला शिकवलं आणि त्याचप्रमाणे गुलामाला सुद्धा शिकवलं की गुलामाला गुलामगिरीची जाणीव केल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. हे बाबासाहेबांनी शिकवलं की तुम्ही गुलाम राहू नका, तुम्हाला सुद्धा तेवढाच अधिकार आहे जो सगळ्यांना अधिकार आहे. आज तुम्ही बघा, बाबासाहेबांच्या कृपेमुळे आपण सगळेजण जातीपातीचे एक साथ राहतो. इथे कोणी ब्राह्मण नाही, कोणी शूद्र नाही आहे. आज जरी अदृश्य असा विषमता आजही आहे, विषमता नाही अशातली गोष्ट नाही, अदृश्य विषमता आहे ती दिसते, परंतु त्यावेळची भीषण विषमता आता कमी झालेली आहे. त्याच्यामुळेच लोकांना परिस्थितीची जाणीव होत नाही. तर अशा संविधानकर्त्या बाबासाहेबांनी भारताचे पहिले संविधान दिले, स्त्रियांना अधिकार दिला, हिंदू बिल कोड कायद्यासाठी आज राजीनामा देणारे बाबासाहेब देशातले पहिले मंत्री होते. आज तुम्ही एखाद्या नगरसेवकाला म्हणा राजीनामा द्या, देणार नाही. आज तुम्ही बघा, भ्रष्टाचाराने बरबटलेले लोक आहे, पण कोणीसुद्धा राजीनामा ना पंतप्रधान मागत त्यांचा राजीनामा, ना ते स्वतःहून सुद्धा देत नाही. पहिलेच्या काळात, काँग्रेसच्या काळात स्वतःहून राजीनामा द्यायचा. आगगाडीचा एखादा ॲक्सिडेंट झाला का, लोक मेले का, तर ॲक्सिडेंट त्याची जिम्मेदारी घेऊन मंत्री म्हणजे राजीनामा द्यायचं. कुठे बॉम्बस्फोट झाला का, त्याची जिम्मेदारी घेऊन राजीनामा द्यायचा. परंतु आज इतके बेशरम लोक झालेले आहे की त्यांच्यासाठी एक शेर म्हणावं असं वाटतो की कानून व्यवस्था भी कई कोई रखेल बन गई है. कानून व्यवस्था पण काही जणांची रखेल झाली आणि संसदसुद्धा हिजड्यांची हवेली झाली. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते. धन्यवाद.